यानंतर तीन सामने जे होणार आहेत त्या सर्व संघांना सूचना असेल, आपण या मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन्ही संघ येऊन उभे असतील. पहिली चढाई मनीष लोंढे, आदरणीय शांतारामजी कानू बाटले, त्याचप्रमाणे आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब ज्यांनी बक्षिसांचा पाऊस पाडायचा ठरवलंय मित्रांनो. पण इथं खेळाडू मात्र हा पाऊस पाडण्यासाठी हे पैसा घेण्यासाठी तयार नाही असं म्हटलं जात आहे, कारण चांगल्या प्रकारचा खेळ करून आपण या ठिकाणी ही बक्षिसं जिंकायची आहेत. कारण दोन्ही साहेबांनी या ठिकाणी आक्रमकपणा दाखवून आपल्या खिशाला चाट देण्याचं ठरवलंय, पण खऱ्या अर्थानं एकही खेळाडू त्यांना प्रतिसाद देत नाहीये. दोन्ही साहेब नाराज आहेत. या ठिकाणी आदरणीय शांतारामजी बाटले यांनी थोडंसं कमजोर बक्षीस केलंय, कारण आणि म्हणलं किमान दोन पॉईंट घेतले तरी सुद्धा मी दोनशे रुपये देणार आहे. खेळाडूंना प्रेरित करण्यासाठी अशा प्रकारचं बक्षीस लावलं जातं मित्रांनो. पण इथं मात्र खेळाडूंसाठी संधी निर्माण होतीये आणि या संधीचं सोनं करण्याची ताकद मनीष लोंढेमध्ये तयार होते का पाहायचंय मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा या ठिकाणी मनीष लोंढे, आजचा दिवस सोन्यासारखा दिवस आहे. आदरणीय शांतारामजी कानू बाटले यांचे दोनशे रुपये आपल्या बाजूनं निश्चितच जोडण्याचं काम करतोय तो मनीष लोंढे. मित्रांनो, असा लोंढा आहे, असा जबरदस्त आपल्या बाजूला प्रभाव उडण्याचं काम करतोय. इथं मात्र देवराज बने, ओ हो हो, सोनू टिकरकांचा टॅकल. म्हणून म्हणतो आदरणीय प्रकाशजी जाधव साहेब असतील, शांतारामजी कानू बाटले असतील, यांच्यासारखी व्यक्तिमत्व बक्षीस लावणं गरजेचं आहे. गरमागरम खेळ, हाय व्होल्टेजचा ड्रामा आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा एकदा मनीष काय खेळ करतोय मित्रांनो, प्रत्येक चाल यशस्वी होते. आजचं क्रीडांगण जिंकण्याचं काम करतोय, पण मला खात्री आहे समोर सुबोध आहे, समोर या ठिकाणी रोहित मैदानाच्या बाहेर असला तरी रुपेश असणार आहे, प्रशांत उर्फ बाळे असणार आहे आणि स्वराज असणार आहे. आव्हान उभं केलं जाणार आहे तीन शून्य अशा परिस्थितीमध्ये स्वराज बने चढाईसाठी आहे. ज्याचा खेळ अफलातून होतो, ज्याचा खेळ अप्रतिम होत असतो, पण इथं मात्र चॅलेंज असणार आहे. घरेलू मैदानावर ज्यांना पॉवर मिळते, ज्यांची ऊर्जा दुगणी होते, इथं मात्र यश आगरेकडून चूक. दोन गुणांची कमाई केली जाते. दोन्ही संघांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन केलं जात आहे. एका बाजूला आपण पाहतोय आदरणीय चंदूदादा चौगले आणि निश्चितच शिवकृपा बनेवाडीकडून एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा आपल्या संघासाठी. इथं मात्र सुमित किंजळकरची ही चढाई आहे. तीन दोन असा फरक आपण पाहतोय. दरम्यान चढाईसाठी असणार आहे तो राज साठले.
हॅलो, हे सामने दहा दहा मिनिटाचा होत असताना आपल्याला पूर्वसूचना आहेत. नवयुवक बाटलेवाडी सी आणि मानाई तलावडे बी, चला मैदानाच्या इथे आपण गेट पाशी उभं राहायचं आहे. आपल्याला वेळ वाढून दिला आहे, परंतु वेळ जास्त काढू नका, लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
पहिला सामना संपता क्षणी आपण दाखल व्हायचंय. असू द्या.
Do or die असू दे कोणतीही चढाई, पण त्याच्याकडे लढण्याची आहे निश्चितच हिंमत मोठी असा हा मनीष लोंढे. किती खोलवर जातोय बघा, पण इथं मात्र फसवला जातोय आणि निश्चितच मनीषचा खेळ या ठिकाणी समाप्त होतोय. एक उत्तम दर्जाचा चढाईपटू मात्र जखडला जातोय, बांधला जातोय आणि तीन तीन गुणांनी पुन्हा एकदा बरोबरी होते. स्वराज पुन्हा एकदा आक्रमण वाढवण्यासाठी येतोय तो विरुद्ध संघावरती. बघूया स्वराज पुन्हा एकदा आपल्या संघासाठी उपयुक्त गुण जोडणार का? साखळीमध्ये फसवला जात आहे. काय जबरदस्त या ठिकाणी ताकद दाखवली जाते. राकेश आणि त्याचा सहाय्यक खेळाडू या ठिकाणी फसवलं जात आहे स्वराज सारख्या मोठ्या खेळाडूला. सिया संजय जाधव आता तो प्रत्येक आयोजकांवर बेहद खुश असते. या सियाकडून पुन्हा एकदा सुपर रेडचं दर्शन लगावणाऱ्या खेळाडूसाठी अर्थात रेडरसाठी शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस येत आहे. बघूया या बक्षिसाचा मानकरी चालू सामन्यामधला कोणता खेळाडू ठरतो. सियानं मात्र मनापासून हे बक्षीस लावलेलं आहे, पण इथं मात्र बक्षिसांची लयलूट करण्यासाठी कोणता खेळाडू आपली अफलातून कामगिरी करतो आपण पाहूया. दरम्यान या वेळेला मात्र प्रशांत पुढे सरसावतोय. प्रशांत उर्फ बाळ्या अतिशय जबरदस्त ताकदवर अशी चढाई असते आणि त्या चढाईच्या माध्यमातून आपण पाहतो प्रशांत, हो हो हो, इथं मात्र प्रशांतचा खेळ समाप्त होतोय. प्रशांतला थांबवलं जातंय सोनू डिंगणकरच्या माध्यमातून. हा दुसरा टॅकल पॉइंट आणि आता मात्र यश पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. हो हो, यश पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र गडबड होते मित्रांनो. एक गुण रोहितच्या माध्यमातून जोडला जातोय आणि निश्चितच सुपर टॅकल सोनू डिंगणकरसाठी आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून शंभर रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. निश्चितच सोनूला आतापर्यंत दोन टॅकल केलेले आहेत मित्रांनो आणि त्याच्या जोरावरती आदरणीय जाधव साहेब त्यांच्यावर खुश झालेले आहेत आणि सोनूच्या या उत्तम कामगिरीसाठी शंभर रुपयाचं बहारदार बक्षीस. इथं मात्र संधी आहे, इथं मात्र संधी आहे. सुबोध स्वतःला कंट्रोल करत नाहीये, नियंत्रित करत नाहीये आणि मित्रांनो लोकल सपोर्ट एवढा मिळतोय, स्थानिक संघासाठी एवढा सपोर्ट मिळाल्यानंतर त्यांची पॉवर जबरदस्त होतीये. आणि इथं मात्र देवराज बने पुन्हा एकदा आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी मोठा संघ आहे शिवकृपा असुर्डे बनेवाडी, पण इथं मात्र बाटलेवाडी बी संघ काय कामगिरी करतोय. प्रत्येक खेळाडूला थांबवलं जात आहे, रोखलं जात आहे आणि खास करून आमच्या समोरच्या पॅसेजमध्ये असणाऱ्या माता भगिनी खुश आहेत, सर्वच क्रीडा रसिक या ठिकाणी खुश आहेत. बोनस कंप्लीट केला जातोय, सात पाच असं अंतर तयार होतंय. पण पुन्हा एकदा सुपर रेडची आठवण करून देतो, जो कोणी खेळाडू सुपर रेड करणार आदरणीय सन्माननीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून, बरोबर आहे आदरणीय शांतारामजी पाटले यांच्याकडून आणि सिया साऊंड आणि निश्चितच एक चांगली व्यवस्था आपण साऊंडच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. असं म्हटलं जातं कार्यक्रमाचा आत्मा साऊंड असतो आणि तोच चांगला साऊंड आपण देण्याचं काम केलंय. देवराज पुन्हा एकदा विरुद्ध संघावरती आक्रमण करतोय. इथं मात्र आक्रमण रोखलं जातं का पाहायचं, कारण देवराज एक असा खेळाडू आहे मित्रांनो जो सातत्यपूर्ण निरंतर गुण आपल्या संघाच्या बाजूने वाढवण्याचं काम करतो. पण आजचा बाहुबली, आजचा मोठा खेळाडू, आजचा.
आक्रमण करतोय अर्थात मनीष लोंढे. मित्रांनो, सर्व रसिक उंचावण्याचं काम करणारा हा मनीष थोडा शांत होतोय, संयमी होतोय, जो पावर ठेवतोय राखून मोठमोठ्या चढाई करायची आहे, मन जिंकायचे संपूर्ण रसिक प्रेक्षकांची. आता मात्र आपल्या संघामध्ये दाखल होतोय स्वराज, एक उत्तम दर्जाचा चढाईपटू स्वराजच्या माध्यमातून एक पण इथं मात्र सुमितला काहीतरी चांगली कामगिरी करावी लागणार आहे do or die साठी. रोहित बाहेर, सुबोध बाहेर, प्रशांत बाहेर असताना एक उत्तम दर्जाची चढाई या ठिकाणी सुमित, कारण आपण पाहतोय एका कोपऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी राजसारखे कोपऱ्यावरती आपण पाहतोय निश्चितच हो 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 होण्यासाठी योग्य धडपड, पण इथं मात्र पकडला जातोय, जखडला जातोय, गुण मिळतोय. स्वराज do or die साठी स्वराज पुढे सरसावतोय. बघूया do or die मधून स्वतःला सिद्ध करतो का, आपल्या संघासाठी उपयुक्त गुण जोडण्याची कला स्वतःच्या अंगामध्ये घेतो का? पण इथं मात्र पुन्हा एकदा हो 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 अतिशय जबरदस्त कामगिरी. अंतिम क्षणाला पुढे लोंढे आला म्हणजे सर्व खेळ समाप्त. मित्रांनो, एक भिंत जर तुम्हाला आडवी आली तर पुढे तुम्ही काहीच करणार नाही आणि तेच दाखवून दिलं ते मनीष लोंढेनं. कारण जे काही करणार होता तो या वेळेला स्वराज मात्र मैदानाच्या बाहेर जातोय, मनीषचा अडसर समोर येतोय आणि पुन्हा एकदा मनीष मात्र या ठिकाणी एक उत्तम दर्जाची कामगिरी करण्यासाठी आक्रमण जारी करतोय विरुद्ध संघावरती. एक मोठा संघ आहे तो शिवकृपा असुर्डे बनेवाडी. आतापर्यंत आपण पाहिलंय रोहित मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर खेळामध्ये पोकळी तयार होतीये. सुबोध एक चांगला कॉर्नर बाहेर आहे, त्यानंतर एक गुणाचं अंतर आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा देवराज बने चढाईसाठी आहे. देवराजने आतापर्यंत बऱ्यापैकी कामगिरी केलेली आहे, पण मित्रांनो समोरचं क्षेत्ररक्षण आपण जर पाहिलं ना तर मोठ्या संघाला लाजवेल असं क्षेत्ररक्षण मग सोनू यश यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
हा या ठिकाणी काशीराम मोरे यांना विनंती करतो की त्यांचं आदर सत्कार इथे करायचा आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय देवराज बने याची उत्तम चढाई, बोनस साठी आतुर होता. बघूया बोनस कंप्लीट करतो का जर्सी क्रमांक सेव्हनच्या माध्यमातून.
घाणेकर गुरुजींचा इथे यथोचित असा मान सन्मान झालेला आहे. त्याचप्रमाणे सुरेशजी साळवी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपणही व्यासपीठावर यायचं आहे. या
आठ आठ गुणांची बरोबरी. सुमित अतिशय खोलवर जातोय आणि मित्रांनो या ठिकाणी आदित्यवरती वार करतोय, अर्थात आदित्यला मात्र मैदानाच्या बाहेर पाठवतोय. एक सुंदर असा कॉर्नर खेळतो तो आदित्य, पण आदित्यला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय देवराज बने, उत्तम दर्जाचा खेळ देवराज बनेच्या माध्यमातून होतो का, पण इथं मात्र हो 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 काय जबरदस्त टॅकल आहे.
एक गुण घेतला तर एवढा जबरदस्त या ठिकाणी सपोर्ट मिळतोय तो स्थानिक संघासाठी. आणि पुन्हा एकदा सुमित, ज्यांना काय जबरदस्त पॉइंट घेतला होता मित्रांनो, हिरावून घेतला, हिसकावून घेतला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा ओ उत्तम दर्जाची या ठिकाणी छलांग मारले, उडी मारले, पण इथं मात्र निश्चितच सुपर टॅकलचे दोन गुण. दहा दहा गुणांची बरोबरी. आता मात्र राज साटले, स्टायलिश बॉय, लोकल बॉय, निश्चितच या ठिकाणी राज साटलेकडून उत्तम दर्जाचा खेळ. राकेशच्या माध्यमातून कॉर्नर लावला जातोय. बघूया काय होतंय मित्रांनो. इथं मात्र चांगल्या प्रकारचा पॉइंट घेण्यासाठी कायम आतुर असणारा राज आपल्या संघासाठी उपयुक्त कामगिरी करतो का? जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून ही कामगिरी या ठिकाणी होते का पाहायचंय. रिकाम्या हाताने पुन्हा पुन्हा एकदा परत यावं लागतंय. मनीष
हॅलो, मी सुरेश साळवे यांना गुलाबपुष्प देऊन कृष्णा बाटले यांना विनंती करतो की त्यांचा आदर सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
रुपेश मेळे चढाईसाठी असणारे रेड बॉलिंग केली जाते.
या ठिकाणी सुरेश साळवी, सुरेश भार्गव साळवी यांना गुलाबपुष्प देऊन आदर सत्कार होतोय.
आणि पुन्हा एकदा सोनू टिंगणकर आपल्या संघासमोर, अर्थात शिवकृपा बनेवाडी या संघासमोर जारी करताना इथं मात्र लगभग एक जबरदस्त चढाई केली जाते आणि आपल्या संघामध्ये दाखल होतोय. आता मात्र शाबासकी दिली जाते ती राज साटले याला. जर्सी क्रमांक दहा ज्याच्या माध्यमातून उत्तम निश्चितच एक उत्तम दर्जाची चढाई करण्याची तयारी दर्शवली जाते राज साटलेच्या माध्यमातून. आणि इथं मात्र चूक होते मित्रांनो, दोन गुणांची कमाई. यश do or die साठी एक उत्तम दर्जाची चढाई, पण यश अति खोल जातोय आणि त्याचा नतीजा मात्र त्याला भोगावा लागतोय. नियंत्रण सुटलं जाते सामन्यावरचं, कारण या वेळेला आपण पाहतोय स्वराज चढाईसाठी असणार आहे. पण याआधी आपण पाहिलं मित्रांनो, एक उत्तम प्रकारची पकड सामन्यावर बसवली होती. अजूनही खेरशेत बाटलेवाडी संघाला समोर तिघांचं आव्हान असणार आहे. तिघांमधून जर गुण हिरावला, गुण घेण्याचं काम केलं तर सुपर टॅकलचे दोन गुण. पण इथं मात्र स्वराज सावध आहे, कोणत्याही प्रकारचा धोका घेणार नाहीये तो स्वराज. महेशजी बेपडे या ठिकाणी दाखल झाले आहेत. त्यांच्या क्रीडांगणावर अशा प्रकारच्या दर्जेदार स्पर्धा संपन्न होणार आहेत. तरी खेळाडूंना विनंती असेल, संबंधित संघ नायकांना विनंती असेल, आपण उत्तम दर्जाचा संघ त्या ठिकाणी दाखल करूया. मनीष किती खोलवर जातो मित्रांनो, या ठिकाणी बोनस कंप्लीट करतोय. तेरा अकरा. पण ज्या राज साटलेनं पुन्हा एकदा हे मैदान गाजवण्याचं ठरवलं, तोच राज साटले एक उत्तम दर्जाची चढाई ज्याच्या माध्यमातून.
तोच राज एक उत्तम दर्जाचा गुण घेण्यासाठी नेहमीच आतुर असतो. बघूया या वेळेला काय करणार. निश्चितच जोरदार कमबॅक करावं लागणार आहे आपल्या संघाला, द्यावी लागणार आहे. दोन गुणांचं अंतर केव्हा आणि धूसर होऊ शकतं. आणि मनीष सारखा रेडर जोपर्यंत तयार आहे मित्रांनो तोपर्यंत निश्चितच
हजार रुपयाची भरघोस अशी देणगी दिलेली आहे. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
मनीष इथून जर सक्सेस झाला मित्रांनो, इथून जर मल्टी गुणांची कमाई केली, इथून जर दोन चार पॉइंट घेऊन गेला तर मात्र धमाका. वाव, जबरदस्त नाद करायचा नाही का? तयारी झाली. हो हो हो, काय कल्टी मारतोय मित्रांनो. अरे हात बघा त्याचा, जबरदस्त बाहुबलीनं कामगिरी केली या ठिकाणी मित्रांनो. पाच मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना एक उत्तम दर्जाचा खेळ स्वराजच्या माध्यमातून आपण नेहमीच पाहत असतो. तो स्वराज बनेवाडी संघासाठी निश्चितच आहे उत्तम दर्जाची कामगिरी करायची आहे. बॅक ऑन करतोय तो सुमित. दबावात येतोय, दबावात येतोय संघ. चंदू दादांचं उत्तम मार्गदर्शन, पण मित्रांनो इथं आदित्यवर भरोसा असणार आहे. आदित्य बने काय जबरदस्त कॉर्नर सांभाळतो, पण इथं मात्र राज तेवढ्याच ताकदीनं दोन्ही बेस्ट डिफेंडर म्हणून वर्णी लागते या संघामध्ये. पण इथं मात्र संघ थोडासा अडचणीत आहे, कारण बेस्ट रेडर स्वराज देवराज मैदानाच्या बाहेर असताना, स्वतः संघनायक रोहित मैदानाच्या बाहेर असताना, कॉर्नर सुबोध मैदानाच्या बाहेर असताना थोडासा अडचणीत येतोय संघ तो शिवकृपा बनेवाडी. पण एकमेव असा खेळाडू आहे राज साठले, या सामन्याचं रूप बदलू शकतो, या सामन्याचं चित्र बदलू शकतो तोच राज. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं बाकी असताना काय जबरदस्त आहे. हो हो हो, सोनूचा हा टॅकल इथं मात्र खूप खराब टॅकल केला जातोय. देणं नाही घेणं आणि कंदील लावून येणं खरं म्हटलं तर गरज नव्हती, उणीव होती पॉइंटची. हो हो हो, या ठिकाणी मात्र हो हो हो, उत्तम दर्जाचा टॅकल आपण पाहतोय तो आदित्य बनेच्या माध्यमातून सुमित वरती एक गुणाचं लीड. कधी बनेवाडी संघ हावी ठरतोय तर कधी या ठिकाणी नवयुवक बाटलेवाडीचा संघ हावी ठरतोय, पण सामना मात्र जबरदस्त या ठिकाणी आपण पाहतोय उभय संघादरम्यान. पण मित्रांनो या ठिकाणी अप्रतिम डोळ्यांचं पारणं फिटणारा सामना, सर्वांच्या भुवया उंचवण्याचा दरकार आणि या ठिकाणी एक अप्रतिम सामना आतापर्यंत संपूर्ण दिवसभराच्या सत्रामध्ये अशा प्रकारचा सामना आपण पाहिलेला नाही, इतका दर्जेदार सामना. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे बाकी असताना मनीष लोंढे काय कमबॅक करून देतो का आपल्या संघाला पाहायचंय मित्रांनो. गोलवर जाणार, इथं रोहितचं चॅलेंज असणार आहे. ओ हो हो, या वेळेला मनीषला पकड. एक उत्तम दर्जाचा मोठा रेडर मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा देवराज, दोन गुणांचं लीड, काय होणार बघूया. आता मात्र आपण सुमित, सोनू आणि हे असताना या सामन्यावरती आपलं पुन्हा एकदा पकड करण्याची निर्माण करण्याचं निश्चित धाडस केलं जातंय ते देवराज बनेच्या माध्यमातून. काय घडतं बघूया मित्रांनो. या ठिकाणी अप्रतिम सामना चालू होण्यामध्ये केवळ दोन गुणांचा एक मोठा संघ लीड करतोय तो शिवकृपा असुर्डे बनेवाडीचा संघ. आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा यश माहिती आहे, यशला गुण घ्यायचा आहे, निश्चितच आपल्या संघाला कमबॅक करून द्यायचं आहे. आपला संघ बॅकफूटवर आहे, निश्चितच पुन्हा एकदा फ्रंटफूटवर आणण्यासाठी एक चांगली कामगिरी करावी लागणार. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिट आहे, हाताच्या साह्यानं गडी टिपण्यासाठी आतुर आहे. बघूया चकमक अखेरकार राज साटलेचा अफलातून टॅकल. आता मात्र कमबॅक करायला खूप उशीर होणार आहे. इथून कमबॅक स्वाभाविक आहे. इथं जर पकडला गेला, इथं जर पकडला गेला, इथं जर जबरदस्त पाच गुणांची कमाई ऑल आउट दिलं जात आहे. आणि निश्चितच आपण बारकाईनं पाहूया मित्रांनो, मनीषनं पुन्हा एकदा सुपर डुपर चढाई केली तर मात्र या सामन्यामध्ये चित्र बदलू शकतं. बोनस कंप्लीट केला जातोय तेवीस सोळा. काय सामना झाला मित्रांनो. ही मात्र पुन्हा एकदा सोनूची चूक असणार आहे. ऍडव्हान्स जाऊन पकडलं सोपं नाहीये. पुन्हा एकदा मनीष, पुन्हा एकदा बोनस कंप्लीट केला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट बाकी असताना स्वराज रचनेमध्ये बसवलं जाते, या ठिकाणी चकवण्यासाठी तयार आहे, पण पुन्हा एकदा स्वराज मात्र चंचल आहे. या ठिकाणी चोवीस सतरा एक मोठं अंतर तयार केलं. लगभग तीन मिनिटाच्या कालावधीपर्यंत नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या बाजूने ये आपण इथं मात्र निश्चितच आपल्या जवळ सामना झुकवल्या शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाला महसूस होतोय असा भास होतोय. आणि आता मात्र या ठिकाणी मनीष लोंढे सगळे गडी भारत करण्याची गरज आहे. बघूया काय करणार मित्रांनो. पण वातावरण मात्र विरुद्ध गोटामध्ये तयार झाले, कारण मनीषला पॉइंट मिळत आहेत लगातार पद्धतीने. बोनस आज आपली हवा निर्माण केली आहे. काय जबरदस्त खेळ केला मित्रांनो. हरू द्या.